शिळ्या चपातीपासून कुरकुरीत वड्या बनवून तयार आहेत. नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे उरलेल्या चपातीपासून टेस्टी नाश्ता बनवलेला आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी दोन वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, मसाला वापरलेला आहे. तुमच्या मसाला डब्यामध्ये जो मसाला आहे तो तुम्ही वापरू शकता. मी कांदा लसूणचा अंबारी मसाला वापरलेला आहे. धने पावडर, चाट मसाला वापरलेला आहे, लाल तिखट, हवं तर तुम्ही हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा सुद्धा टाकू शकता. थोडंसं पाणी टाकून बॅटर मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी टाकून बॅटर करून घ्यायचं, एकदाच पाणी टाकायचं नाही. चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. परत थोडंसं पाणी टाकून बॅटर मिक्स करून घ्यायचं. बॅटर तयार झालेलं आहे आपलं. कोथिंबीर कट करून बॅटरमध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची. परत बॅटर मिक्स करून घ्यायचं. आणि जी आपल्याकडे चपाती उरलेली असते हे बॅटर चपातीला लावून घ्यायचं. यावर तुम्ही सॉस किंवा चिंचेची चटणीसुद्धा टाकू शकता. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब लाईक केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब लाईक करून घ्या. आणि आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात नक्की कमेंट करून सांगा. चपातीला बॅटर लावून तयार आहे. आपण त्याचा रोल बनवून घेणार आहेत. अशाच प्रकारे दुसऱ्याही चपातीला आपण बॅटर लावून घेणार आहे. रोल बनवून घ्यायचा.
आपले रोल बनवून तयार आहेत. आता आपण हे वाफवणार आहेत. गॅसवरती पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि प्लेटमध्ये आपले रोल ठेवलेले आहेत. रोल ठेवून एक वीस मिनिट वाफवून घ्यायचे आहेत आपल्याला. वीस मिनिट झाले आहेत. प्लेट झाकण काढून बघून घ्यायचं. रोल छान वाफलेले आहेत. रोल थंड करून घ्यायचे आणि त्याच्या सुरीने वड्या पाडून घ्यायच्या. जसं आपण आळूच्या वड्या पाडतो त्या प्रकारे चपातीच्या वड्या पाडून घ्यायच्या. या वड्या अशाच खायला छान लागतात किंवा तुम्ही शालो फ्राय करा. डीप फ्राय केलं तर कुरकुरीत होतात आणि छानही लागतात. आपल्या वड्या कट करून झाल्या आहेत. तेल गरम झालेलं आहे. एक एक वडी तेलात टाकून तळून घ्यायची. झाऱ्याने हलवत राहायचं आणि छान खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत वड्या तळून घ्यायच्या. वड्या छान लालसर रंग येईपर्यंत तळल्या आहेत. तेल नितळून घ्यायचं आणि प्लेटमध्ये सॉससोबत खा किंवा अशाच खा, खूप टेस्टी लागतात.